नमस्कार मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक खास गोष्टीवर चर्चा करणार आहोत, जसं की प्रभू श्रीराम हे सारे जगाचं दैवत आहे आणि दैवत असल्या कारणाने अनेक देशातील लोक त्यांच्या नावाचं अंगावर गोंदूनही घेतात, त्यांच्याविषयी जय जयकार करतात आणि नको ते चाळे करतात. असे खूप ठिकाणी घडलेलं आहे. मित्रांनो, अशाच काही गोष्टी आणि अशाच काही अफवा आता तुम्ही तुम्हाला सांगणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता, ही समोर 500ची नोट आहे, हिच्यावर गांधीजींचं चित्र आहे, गांधीजींचं चित्र आहे मित्रांनो. आणि ही 500ची नोट कितीकही वर्षापासून अशीच चालू आहे. तर मित्रांनो, आता त्याच्यामध्ये काही बदल होणार आहे का नाही हे मलाही माहीत नाही, पण रिझर्व्ह बँकने स्पष्टपणे सांगितले की याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. ठीक आहे मित्रांनो, आता बघा तुम्ही ही 500ची नोट झाल्यानंतर आता मी तुम्हाला एक नोट दाखवतो, ती नोट तुम्ही बघून घ्या. मित्रांनो, ही नोट बघा तुम्ही, ही आता आहे प्रभू श्रीरामाची नोट. आता ह्या नोटेवर तर 500ची, ही पण 500चीच नोट आहे, पण ह्या नोटेवर प्रभू श्रीरामाचं चित्र आहे आणि याच्यावर प्रभू श्रीरामाचं मंदिराचं पण चित्र आहे. मित्रांनो, काही भक्त असे सांगतायत की ही नोट मार्केटमध्ये येणार आहे. तर आता याच्याविषयी थोडीशी आम्ही चर्चा केली आणि काही विचारपूस केली असता मला अशी माहिती कळाली की असं कोणताही निर्णय सरकारने घेतलेला नाही किंवा मोदी सरकारने घेतलेला नाही. तर मित्रांनो, अशी अफवा काही असेल मार्केटमध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी पसरवत असेल तर प्लीज करून त्याला सांगा की असं बाबा असं काही करू नको, कारण की प्रभू श्रीराम हे आमचं दैवत आहे आणि त्या दैवताविषयी आम्हाला खूप आदर आहे. तर अशा आदराविषयी कोणी काही करत असेल तर त्याला थोडंसं समजून सांगा, काही म्हणजे तुमच्या पद्धतीनं समजून सांगा, असंच मी तुम्हाला म्हणेल. मित्रांनो, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.